रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती आज कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडी येथून. पुणे गुलटेकडी येथे आज एकशे चाळीस गाड्यांची आवक ही आली होती. फुल साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. तर सुपर कांदे दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम सुपर कांदे एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर चेन्नई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. चेन्नई येथे मीडियम कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर फुल बिग साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकले आहेत. तर आंध्र प्रदेशचे कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे विकलेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथे आज कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची घसरण बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.